देवे येणे वाघ यज्ञ तोषावे, तोषोनि मज द्यावे पसायदान हे. जे खांची व्यंकटी सांडो, तया सत्कर्मे रती वाढो. भूता परस्परे पडो मैत्र जीवांचे, दुरितांचे तिमिर जावो, विश्व स्वधर्म सूर्य पाहो. जो जे वांछिल तो ते लाहो प्राणिजात. वर्षत सकळ मंगळी, ईश्वर निष्ठांची मांदियाळी, अनवरत भूमंडळी भेटतु या भूता. चला कल्पतरूंचे आरव, चेतना चिंतामणीचे गाव, बोलती जे आर्णव पियुषांचे, चंद्रमीचे अलंछन, मार्तंड जे तापहीन, ते सर्वाही सदा सज्जन सोयरे होतो. किंबहुना सर्व सुखी पूर्ण होनी ती लोकी, भजिजो आदिपुरुखी अखंडित. आणि ग्रंथ विजे विशेष लोकी, दृष्टादृष्ट विजे होवावे जे. तेथ म्हणे श्री विश्वेश्वरा हो, हा होईल दान पसाहो. येणे वरे ज्ञान देवो सुखिया झाला, येणे वरे ज्ञान देवो सुखिया झाला, येणे वरे ज्ञान देवो सुखिया झाला. पुंडलिक वरदे श्री ज्ञानदेव तुका पंढरीनाथ भगवान की, माऊली ज्ञानेश्वर महाराज की, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. हरिओम.